हॉटेल सवाई मल्हार असल मराठ मूळ हॉल एसी सी नॉन ए मुंबई नाशिक महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल सवीचा शोध इथे संपतो म्हणून नावातच ज्या रुग्णालयाचा देव आहे तिथे तुम्हाला भरोसा ठेवण्याचा शंभर टक्के ठेवा आणि या आपण मंदिर बांधून मनशांती करतो तसंच आपण ताण तणावासाठी आपण सगळ्यांनी मन शांती केली पाहिजे त्याच्यापूर्वी असं होत की आपल्या सगळ्यांना लागत होत अन्न वस्त्र पाणी आणि निवारा आता आपल्याला असलं काही लागत नाही आपल्याला लागतं मोबाईल फोन मोबाईल फोन मोबाईल फोन आणि मोबाईल फोन असं संशोधन असं झालं आहे की मेंदूचे पाच टक्के कॅन्सर मोबाईल वापरणाऱ्या लोकांना जास्तीचे होत आहे आणि स्पीकर फोनवर बोला आपण का बोलत नाही कारण आपल्याला असत नमस्कार मी आपले स्वागत आहे जानेवारी असल्यामुळे सुरुवातीला तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आदरणीय आमदार किशनजी कातोरे साहेब माझे मित्र त्यांची क्षमा मागतो कारण मला दोन ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यासाठी जायचं असलेल्यामुळं थोडासा बदल करून आमचे महाराज अमोलजी महाराज माझा मित्र मंदार ज्यांच्यासाठी मी आलो होते निलेश त्यांचं काम मी एवढं कधी पाहिलं नव्हतं पण विवेकमुळे मला ते काम पाहायला मिळालं आदरणीय व्यासपीठ पुढे बसलेले सगळे निलेशजीवर प्रेम करणारी सगळी मंडळी मला अतिशय आनंद होतो आहे की हे रुग्णालय सुरुवातीला जेव्हा सुरू झालं डॉक्टर गीते यांनी हे सुरू केलं होतं तर त्याचं उद्घाटन करण्याचा मान मलाच मिळाला होता मी इथे आलो होतो आणि आजही मला या रुग्णालयाचं उद्घाटन करण्याचा मान मिळाला आता जे मला असं वाटतं की ज्या नावाने सुरू केलं आहे तुम्ही जर नाव नीट बघितलं तर भगवान म्हणजे देवाचा आशीर्वाद मिळणारा इथल्या रुग्णांना आणि पुढे महादेव दोघांचाही वर्धास्त तुम्हाला मिळणार आहे म्हणून नावातच ज्या रुग्णालयाच्या देव आहे तिथे तुम्हाला भरोसा ठेवण्याचा शंभर टक्के ठेवा आणि या दुसरं महत्वाचं आहे की जेव्हा रुग्णालयाचं उद्घाटन असतं त्यावेळेस ते रुग्णालय भरभराटेने चालू दे असं मला म्हणता येणार नाही ना मी निश्चित म्हणेल या रुग्णालयामध्ये ज्यांना गरज असेल जे आले त्यांचा आजार बरा होऊन त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य मिळू दे असे मी देवाकडे प्रार्थना करतो आपण सगळेजण आपण सगळेजण सगळ्या गोष्टीसाठी काळजी करत असतो पण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही कारण तुमच्या सगळ्यांना असं वाटतं की आपण ज्या दिवशी जन्मलो त्या दिवशी आपण आंबत पिला आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास पुढचे एक दोन चारशे वर्ष आयुष्य मिळणार आहे म्हणून आपण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही तर बाबांनो आताच्या युगामध्ये आरोग्याची काळजी करण्याची गरज आहे आणि ही काळजी करत असताना आपल्या शरीराला लागणारा ला जर ला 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 काही असेल तो आहे व्यायाम आपण सगळ्यांनी थोडासा व्यायाम केला पाहिजे आपल्या आहारावर काळजी घेतली पाहिजे आपण आज पाहतो आहे एकोणीसशे मध्ये हृदयाच्या आजाराने फक्त अठरा टक्के लोकांचा मृत्यू होत होता आणि आता म्हणजे आता पंच्याहत्तर वर्षानंतर तोच अठरा टक्क्याचा मृत्यू बेचाळीस टक्क्यावर आला आहे म्हणजे हृदयाचा आजार कमी होण्यापेक्षा वाढला आहे त्याचबरोबर हा आजार वाढण्याची कारण अशी आहे की आपले जे पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे आणि आपण बाहेर जाऊन बऱ्याचशा गोष्टी जंक फूड म्हणतो जंक फूड ते आपण खातो आणि हे जंक फूड जे आहे याच्यातली कॅलरी आपलं शरीर वापरत नाही उदाहरण सांगतो जर आपण पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकलं तर ती गाडी ते डिझेल वापरत नाही जंक फूड म्हणजे आपल्या शरीराला लागतं पेट्रोल त्याच्याऐवजी डिझेल टाकणं असल्या तर काय त्यामुळे हे जंक फूड कधीतरी खावं त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे फॅट जाणार आहे चरबी ते आपल्या शरीराचं नुकसान करणार नाही आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या आहारावर लक्ष दिलं पाहिजे दुसरी गोष्ट ज्याच्यामुळे मृत्यू होत आहे तीस वर्षापासून पन्नास वर्षापर्यंत हार्ट अटॅक येतोय त्याचं कारण आहे टेन्शन आपल्याकडे जे आपला ताण तणाव आहे या ताण कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल हायपर टेन्शन नसेल डायबिटीस नसेल तरी आपल्याला हार्ट अटॅक येत आहे त्याचं कारण आहे ताण तणाव आणि म्हणून ताण तणावाने कुठले प्रश्न सुटत नाही आपण मंदिर बांधून मनशांती करतो तसच आपण ताण तणावासाठी आपण सगळ्यांनी मन शांती केली पाहिजे आणि तसं करून ताण तणावाने प्रश्न सुटत नसल्यामुळे ते घेतले नाही पाहिजे आपल्याकडे दुसरा महत्वाचा आजार आहे मधुमेह ज्याला आपण साखर आजार म्हणतो साखर तर हा जो चुकीचा तुम्ही शब्द वापरता रोग हा साखर्यारोग साखर नाही आहे आपल्या शरीरामध्ये जे इन्सुलिन तयार होतं ते इन्सुलिन तयार, तयार होत नसल्यामुळे होणारा आजार आहे हा आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या गोडाचा आजार आहे आणि आपल्याकडे आपण या रोग झाल्यानंतर गोळी खातो व्यायाम करत नाही आहारावर बंधन ठेवत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या आहारामध्ये आपण रोग झाल्यामुळे गुळ खातो गुळ आणि गुळ खाल्ल्यामुळे साखर आणि गुळ दोन वेगळे नसतात आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचं शुगर आहे पाचशे सहाशे होतात डोळे खराब होतात किडनी खराब होते हृदय कराव होतं बायपास करावा लागतो अंजिओप्लास्टी करावी लागते आणि म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं गोड खाता कामा नाही आपल्याकडे हे आपण गुलाबजामुन खातो आईस्क्रीम खातो आणि थोडी गोळी दास खातो असं खाऊन डायबिटीज कंट्रोल होत नाही त्यामुळे आपण मधुमेह कंट्रोल करण्याची गरज आहे आणि तिसरा आजार आहे जो तुम्ही कुणीही माझा ऐकणार नाही आहे तरी मी सांगणार आहे आता सध्याचा सगळ्यात मोठा बघा आपल्या याच्यापूर्वी असं होतं की आपल्या सगळ्यांना लागत होतं अन्न वस्त्र पाणी आणि निवारा आता आपल्याला असलं काही लागत नाही आपल्याला लागतं मोबाईल फोन मोबाईल फोन मोबाईल फोन आणि मोबाईल फोन तर हे जे आप ला आपल्याला लागत आहे हे लक्षात ठेवा मोबाईल फोन मध्ये आपल्याकडे जे जे आपण वापरतो मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी आहे आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी वन पॉइंट सिक्स एका खांब्यावर दुसऱ्या वन पॉईंट सिक्स आणि वेव्ह तयार होतात सोळा ते अठरा सेंटीमीटरच्या हिंचाच्या त्या वेवनी मॅग्नेटिक वेव्ह त्याला केलं जात आपण जेव्हा कानाला लावतो तर त्या वेव आपल्या मेंदूत जातात आणि आता संशोधन असं झालं आहे की मेंदूचे पाच टक्के कॅन्सर मोबाईल वापरणाऱ्या लोकांना जास्तीचे होत आहे आणि म्हणून आपण ते स्वतः करून घेतो आपल्या डोळ्याचे चष्म्याचे नंबर वीस पंचवीस तीस पर्यंत वाढत चालले दो, डोळे कोरडे होत आहेत डोकं दुखायला लागले आपण तरी बघतोय मान वाकडी होती आपली तरी आपण मोबाईल बघतोय आपले सगळे आपली पाठ एका ठिकाणी बसून आणि बोट बोट आपले कमी वयामध्ये बंद झालं आहे आणि म्हणून तुम्ही हे बंद करणार नाही पण मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी मध्ये तुम्ही पाहता की त्याच्यात गळम होतो तो फोन आणि आपलं आपलं नुकसान होत असत ते बघा मोबाईल वापरा कसा वापरा हे सांगतो हे बघा मोबाईल सोळा इंच भेव तयार करतो आपल्यापासून सोळा इंच दूर ठेवा म्हणजे काय हातात धरा आणि स्पीकर फोनवर बोला आपण का बोलत नाही कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं तसं करू नका आपण सगळेजण तुम्ही बोला, बोला काही फरक पडत नाही किंवा ब्लूटूथ लावा आणि फोन कुठल्याही खिशात ठेवू नका हातात धरा जेव्हा फोन तुम्ही चार्ज करताय तेव्हा बाहेर चार्ज करा झोपीच्या ठिकाणी फोन चार्ज करू नका त्याच्यामुळे भेव आपल्याकडे जाणार नाही हे करणं सोपं आहे लहान मुलगा सहा वर्षापर्यंत त्याला फोन देऊ नका का कारण आता आता शोध लागलाय की जवळपास पासष्ट टक्के मुलांचा जो आयक्यू आहे तो कमी होत चालला आहे आणि म्हणून त्यांना सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका मुलं जिद्दी होत चाललेत रागे ठेवत चाललेत फोन दिला नाही तर फेकून देतात तो फोन देता काही काम करू देत नाही आणि म्हणून आपण त्या मुलगा जेवत नाही म्हणून किंवा काही करतो म्हणून आपण त्याला फोन देतो सहा वर्षापर्यंतच्या मुलाला कितीही रडला तरी एकही मिनिट फोन देऊ नका त्याची हुशारी जपा त्याची हुशारी जपणं गरजेचं आहे सहा ते वीस वर्षापर्यंत एक तास फोन वापरा सहा ते वीस वीस वर्षाच्या पुढच्या वापरावा त्यापेक्षा जास्त फोन वापरू नये कमीत कमी तुम्ही फोन वापरणं बंद करणार नसाल तर कमीत कमी तुम्ही हा फोन अशा तऱ्हेने वापरला तर त्या फोनचा तुम्हाला फायदा होईल सगळ्यांना फायदा होईल आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गोल नुसतं वापरता डायबिटीज आहे तर गुगलला विचारा काय खायचं नाही सगळं खाता आणि मग म्हणता नाही आम्हाला नाही असं करू नका आपल्या आहार आपला सगळं नियंत्रण करता येतं ते तुम्ही बघा आणि आपल्या सगळ्यांना कसं तुम्हाला स्वतःचं आरोग्य चांगलं करता येईल हे तुम्ही पहा डोळ्याचा डॉक्टरांनी एकच गोष्ट सांगतो डोळ्यासाठी मोबाईल चांगला नसतो डोळ्यासाठी चांगला असतं गाजर पपई शेवग्या तिशे ते घ्या पण मी असं सांगितलं तर आजच्या बस माझ्या बसल्या घरी जाऊन लॅक्टर गाजराचा रस गाजरा गाजराचा ते गाजरासारखं फोक असं करू नका गाजर आठवड्यात नाही एकदा पपई आठवड्यात नाही एकदा शेवग्याची शेक भाजी करून खाऊ घाला याच्यामुळे तुम्हाला तुमचं आरोग्य सांभाळता येईल मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी जर आरोग्य स्वतःच सांभाळलं वेळ द्या एक तास स्वतःसाठी काढा या नवीन वर्षामध्ये तुम्ही ठरवा एक तास तुम्ही व्यायाम करा चलायचा व्यायाम करा मी गेली तीस वर्ष व्यायाम करतो माझ्या आईने मला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये किडनी दिलेली आहे तिच्या किडनीवर मी तीस वर्ष काम करत आहे पण मी रोज व्यायाम करतो व्यायाम करा कंटाळा करू नका हे केल्याने तुम्हाला नक्की आहे तर दादा आता एवढंच सांगतो की आपण निलेजीसाठी एकदा टाळ्या वाजवूया आणि आपला मी हा प्रयोग माझ्या सगळ्या भाषणात करतो कारण माझं वय साठ वर्ष झालं साठ वर्षाच्या माणसाला कुणालाही सांगण्याचा अधिकार तर तस कशा टाळ्या वाजवल्या तुम्ही काही जणांनी टाळ्या वाजवल्या नाहीत बघा स्वतः स्वतः डोळे बंद करा काही जणांनी बोटा असे करून वाजवल्या खाली काही जणांनी असे वाजवल्या काही जणांनी असे वाजवले आता बघा वैज्ञानिक त्या प्रमाणे सांगतो भविष्य सांगतो म्हणजे मी नुसतं महाराजांचं भविष्य नाही सांगत वैज्ञानिक भविष्य सांगतो टाळ्या वाजवायला कोण सांगत मेंदू सांगतो हृदय सांगतो कुणीच नाही सांगत आपल्या मनाची ठेवण टाळ्या वाजवायला सांगतो आपल्या मनाची जी ठेवण आहे ती काय आज व्हायला आता ज्यांनी वाजवल्या नाही बघा कुणी नाही वाजवले ते आणि ज्यांनी खाली बोट करून वाजवल्या त्यांना जन्मभर प्रगती करायची नाही तिथे आहे तिथं बडा ज्यांनी आशा वाजवल्या ज्यांनी वाजवल्या आशा मुलीला मार्ग कमी पडले बायकोच चुकलं म्हणजे जन्मभर दुसरीला तो तयार माणूस आहे पुढे दहा ते दहा बोट दुसरीकडे आणि ज्यांनी आशा वाजवल्या त्याला प्रगती करायच्या तोच यशस्वी होणार आहे आता बसून चालणार नाही तर एकदा आता पुन्हा बदला निलेशजीसाठी एवढं मेहनत करतात त्यांनी शेवटी जे सांगितलं ते मलाही सांगायचे पण मी राजकीय नाही म्हणून ते त्यांनी सांगितलं ते मी सांगतो असं घरेत धडा आणि निलेशजीसाठी एकदा सगळ्यांनी हात वर हात वर आणि टाळ्याचा आवाज आला पाहिजे थँक्यू त्याचबरोबर आता आपले आमदार साहेब पिसेजी कातोरे साहेब हे पुन्हा निवडून आले आहेत त्यांच्यासाठी एकदा आणि जोरात असा वरात जोरात वाजया आणि तिसऱ्या आम्ही शेवटच्या काळ्या वाजवायला सांगणार आहे इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाला चांगलं आयुष्य मिळू दे त्याचा आधार नीट होऊ दे याच्यासाठी वर हात करून जोरात टाळ्या वाजवून देवाला प्रार्थना बाबा आलेला पेशंट नीट होऊ दे थँक्यू बघा मी डॉक्टर आहे तुमच्या सगळ्यांना तीन वेळा टाळ्या वाजवायला लावल्या उघडत नाही लावल्या योगात असं म्हणतात की असं जेव्हा टाळ्या आपण वाजवतो तेव्हा आपल्या खुपसावणचा हात निघून जातो भात्यासारखं फुफ्फुस आकुंचन प्रसारण पावतं आकुंचन प्रसारण पावतं आणि त्यामुळे ऑक्सिजन दुप्पट वेगाने आत जातो सकाळपासून व्यायाम नाही केल्यामुळे कार्बन डायऑक्साईड मध्ये आतला असतो त्याला लोटून देतो आणि प्रत्येक पेशीला ऑक्सिजन मिळतो जेव्हा असं म्हणतात की जर ऑक्सिजन एक मिनिट मिळाला तर त्या पेशीच वय एक दिवसाने वाढत किती दिवसांनी एक मी तुम्हाला वेळा टाळ्या वाजवायला म्हणजे तुमचं आयुष्य मी तीन दिवसांनी वाढवलं आहे चौथ्या दिवसाने वाढवून घ्या जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद